नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन स्पेशल चणाच्या डाळीचं पिठलं. ते कसं करायचं हे बघूया. तर चला याची कृती बघूया. इथे मी पिठल्याकरता काही साहित्य घेतलेले आहे. मिरची, लसूण. या मिरची लसूणची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आणि इथे मी पातीचा कांदा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर पातीचा कांदा नसेल तर तुम्ही साधा कांदा वापरला तरी चालेल. आता हा पातीचा कांदा स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेते. इथे माझ्याकडे दगडी खलबत्ता आहे, त्यामध्ये मी मिरची आणि लसूण जाडसर कुटून घेते. मी खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूणची जाडसर भरड करून घेतलेली आहे. यामध्ये जे चव येते ते मिक्सरमध्ये येणार नाही म्हणून मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. इथे मी पातीचा कांदा चिरून घेतले आहे छान बारीक बारीक. मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. कढीपत्ता घेतलेला आहे. इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आपण पिठल्याला फोडणी द्यायची आहे. इथे आता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण मोहरी घालून घ्यायची आहे. आपली मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. आपलं मोहरी जिरं छान तडतडलेलं आहे. यामध्ये मिरची आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. इथे आपली मिरची आणि लसूण छान गुलाबी झालेला आहे. यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे आणि हा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. याला आता छान परतून घ्यायचं आहे आणि आपल्या या कांद्याला छान हलकासा गुलाबी कलर येतपर्यंत याला शिजू द्यायचं आहे. इथे आपला कांदा छान गुलाबी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. यामध्ये आता आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. याला परतून हलवून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि याला आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
आता आपल्या या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत याच्यासाठी लागणारं बेसन बनवून घ्यायचं आहे घ्यायचं आहे. इथे आपण बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला तिखट टाकून घ्यायचं आहे थोडंसं आणि पाणी घालून याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. मी छान पेस्ट करून घेते. इथे बघू शकता तुम्ही, अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी बेसनाची. अशीच तुम्हालाही करून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या गुठळ्या नाही आहे, असे सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे. इथे आता बघू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे बेसन घालून घ्यायचं आहे. मी गॅस कमी केलेला आहे आणि हे बेसनचं बॅटर यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता गॅस मी थोडा मोठा करत आहे आणि याला छान हलवून घ्यायचं आहे. आता याला आपण दोन तीन मिनटं मोठ्याच गॅसवर ठेवायचं आहे. हे बेसन लवकर घट्ट होते. तुम्हाला पिठलं हे किती घट्ट किंवा पातळ करायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. आता याला आता मी गॅस कमी करत आहे आणि या यावर हे झाक झाकण ठेवून याला आपण छान शिजू द्यायचं आहे पाच सात मिनटं. गॅस इथे मी मंद केलेली आहे. इथे आपले पाच सात मिनटं झालेले आहे. आपण बघूया की आपलं पिठलं शिजलं की नाही ते. बघू शकता इथे आपलं छान पिठलं शिजलेलं आहे, छान दणकून वाफ आलेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता याला परतून घ्यायचं आहे थोडंसं. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि छान शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं महाराष्ट्रीयन पिठलं तयार झालेलं आहे. अशा तऱ्हेने आपलं छान गरम गरम महाराष्ट्रीयन पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही याला पोळी, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.